शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी आनंदाची बातमी तसेच मान्सून संदर्भात सुद्धा ताजी गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, तर या दोन्ही बातमीचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या प्रत्येक माहितीसाठी प्रत्येक शेतकऱ्याने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एकदा मान्सूनची आनंदाची बातमी सांगतो, लगेच कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, मान्सूनची चाल सुरूच, श्रीलंकेचा बराचसा भाग व्यापला. मित्रांनो, मान्सूनने आता चांगलीच प्रगती केलेली आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी मान्सून सोमवारी तारीख एकोणावीस आणखी चाल करत दक्षिण अरबी समुद्र, मालदीव आणि कोमोरिनच्या आणखी काही भागासह श्रीलंकेच्या बऱ्याचशा भागापर्यंत मजल मारली आहे. बंगालच्या उपसागरातही आणखी काही भागात मान्सूनने प्रगती केल्याचे हवामान विभागाने जाहीर केले आहे. यंदा सर्वसाधारण वेळेच्या तब्बल पाच दिवस आधीच तेरा मे रोजी मान्सून दक्षिण बंगालचा उपसागर, निकोबार बेटे आणि दक्षिण अंदमान समुद्रात मान्सून दाखल झाला. शनिवारपर्यंत संपूर्ण अंदमान निकोबार बेट समूह व्यापला असून बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात मान्सूनने प्रगती केली आहे. अरबी समुद्रातून चाल करत मालदीव आणि कोमोरिनच्या आणखी काही भागासह श्रीलंकेच्या दक्षिण भागात मान्सून दाखल झाला होता. त्यानंतर सोमवारी तारीख एकोणावीस मान्सूनने चाल सुरूच ठेवली असून लवकर मान्सून देशाच्या मुख्य भूमी असलेल्या केरळमध्ये दाखल होणार आहे. वाटचालीस पोषक असल्याने, हवामान पोषक असल्याने पुढील दोन दिवसात मालदीव, कोमोरिन उर्वरित भागासह अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराचा आणखी काही भागात मान्सूनची प्रगती होण्याची शक्यता कायम आहे. आणि याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात पूर्वमोसमी पाऊससुद्धा धो धो बरसत आहे. आजही सर्वत्र पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, अरबी समुद्रात कमी दाबाचे संकेत. पूर्व मध्य अरबी समुद्रात कर्नाटकाच्या किनाऱ्याला किनाऱ्यालगत एकवीस चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. या वाऱ्यांच्या प्रभावामुळे गुरुवारपर्यंत तारीख बावीस या भागात कमी दाबा क्षेत्राची निर्मिती होण्याची संकेत आहे. उत्तरेकडे जाताना ही प्रणाली आणखी तीव्र होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चला मित्रांनो, वळूया ताज्या कापसाच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, सद्यस्थितीला सावनेर बाजार समिती पाचशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशेचा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती अमरावती एकशे पाच क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त इथे आठ हजार पन्नास रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती गंगाखेड परभणी खाजगी बाजार जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती यवतमाळ खाजगी बाजार या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपयाचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, यवतमाळमध्ये किमान दर सात हजार तर कमाल दर सात हजार सहाशे तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तरचा दर आहे. तर मित्रांनो, बीड या ठिकाणी खाजगी बाजारात सात हजार सातशेचा दर आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया, धन्यवाद.